प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठापना नांदेड शहरात उत्साहाच्या वातावरणात पार पडले. नांदेडच्या काबरानगर भागातील रिंग रोडवर भार्गव कोचिंग क्लासेसच्या मोकळ्या जागेत प्रभू श्री रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त एकावन्न हवनकुंडाचे द्वारे होम हवन करण्यात आले. यात एकशे एक्कावन्न जोडप्यांनी सहभाग नोंदवला, तर एकशे एक्कावन्न पुरोहितांनी त्यांच्या मंत्रोच्चाराच्या साहाय्याने होम हवन संपन्न केले. आयोजक मिलिंद देशमुख, बंडू पावडे व आशिष नेरळकर यांच्या वतीने या होम हवन उत्सवाचं आयोजन करण्यात आले होते.
या ठिकाणी आपण अ, अयोध्या येथील चालू असलेल्या अ, राम म- म- प्राण प्राणप्रतिष्ठा निमित्तानं या ठिकाणी रामयागाचं आयोजन केलेलं आहे. एकवीस कुंडात्मक एकशे एक यजमान आणि एकशे एक्कावन्न पुरोहितांकरवी आपण या ठिकाणी राम अ, याग करत आहोत. विश्व कल्याण व्हावं आणि अयोध्यामध्ये जे रामाची बहु प्रति अ, प्रतीक्षित जी ब- प्राणप्रतिष्ठा बाकी होती त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा अडथळा येऊ नये, सगळ्या विश्वांचं कल्याण व्हावं, सगळ्यांची अ, मनोकामना पूर्ण व्हावी आणि रामरायांच्या सर्वांना आशीर्वाद प्राप्त व्हावा यासाठी आपण या ठिकाणी अ, रामयागाचं आयोजन केलेलं आहे.